नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन अशा रोमॅन्टिक लव्ह स्टोरीमध्ये. तर मग चला सुरुवात करूयात आजच्या या भागाला. वाव वहिनी, भाई is so romantic ना, अनु चिडवत पियूला म्हणाली. पियू तर आधीच लाजून गोरी मोरी झालेली होती. ती तशीच पटकन खाली निघून गेली. खाली येताच सर्वजण तिला पाहतात, कारण ती आज खूपच सुंदर दिसत होती. सर्वांनी पहिल्यांदाच तिला चुडीदारमध्ये पाहिलेलं असतं. व्हाईट आणि रेड कलरचा चुडीदार ड्रेस तिच्या गोऱ्या अंगावरती आज अत्यंत सुंदर दिसत होता. तिनं केस मोकळे सोडून छोट्याशा क्लिपमध्ये बांधलेले होते आणि चेहऱ्यावर काही अवखळ बटा असतात आणि गळ्यामध्ये एक छोटंसं नाजूक असं मंगळसूत्र, चेहऱ्याला शोभेल अशी गोलाकार टिकली, मोठ्या डोळ्यामध्ये काजळाची लकेर आणि ओठावरती सिंपल लिप बाम. एवढाच काय तो तिचा मेकअप, पण त्यातही ती अत्यंत सुंदर दिसत होती. अगं बाई, किती सुंदर दिसते माझी नातसून, आजी तिच्यावरनं कडाकडा बोटं मोडत कौतुकानं म्हणाल्या. हो ना, खरंच खूप सुंदर दिसतेय, रुपाली आणि अनिता त्यांना दुजोरा देत म्हणाल्या. चला सर्वजण नाश्ता करून घ्या, नंतर ऑफिसला जायचंय ना सर्वांना. पियू, तू पण बसून जा बाळा, नाहीतर तुलाही लेट होईल. आणि तुझा बॉस खूप स्ट्रिक्ट आहे बरं का, विशालकडे एक तिरका कटाक्ष टाकत आजी बोलल्या. आजीच्या बोलण्यावरती मग सर्वजण माना खाली घालून गालातल्या गालात हसू लागतात. आजी, तू काय हे पराठे खातेस का? त्याला किती बटर लावलंय? मॉम, उद्यापासून आजीच्या डाएटवरती लक्ष ठेव, तिला बटर आणि गोड बिलकुल द्यायचं नाही. आणि आजी, तू जर खाल्लं तर परवापासून तुला कारल्याचा ज्यूस सुरू. यावरती मग आजी नाक मुरडून बसली. बघितलं पिऊ, तुझा बॉस किती खडूस आहे, इथूनच बघून घे, आजी बिचारा चेहरा करत विशालकडे पाहत म्हणाली. आजी, मला कोणतंही एक्सक्यूज नको आहे, तू एवढं पथ्य करत नसतेस. एवढं करायचं नसेल तर मग कारल्याचा ज्यूस हा छान ऑप्शन आहे तुझ्यासाठी. बिचारी आजी चुपचाप बिना बटरचा पराठा खायला सुरुवात करते. त्यांना पाहून विशाल हलकेच हसतो, पण कोणालाही कळू न देता. याचं सर्वांवर किती प्रेम आहे. एवढं सर्व काम करून पण घरातल्यांच्या बारीक सारीक गोष्टीवरती याचं लक्ष असतं. आजीचं पथ्य असो की आईबाबांचं मेडिकल चेकअप, सर्व बरोबर लक्षात ठेवता. मग सर्वांचा नाश्ता होतो. विशू, पियूला पण तुझ्या सोबत घेऊन जा. डॅड, पण आम्ही आधीच डिसाईड केलं होतं की मी लग्नाच्या बाबतीत अजून काही सांगणार नाहीये. पियू, तू दुसरी गाडी घेऊन जा, मग ड्रायव्हर रेडी आहे. नको डॅड, मी कॅबने जाते.
बाळा, आपल्या घरी एवढ्या साऱ्या गाड्या असून तू कॅबने कशाला जाणार? नो प्रॉब्लेम, तुला जे सोयीस्कर वाटेल ते कर. ये बाळा इकडे. अनिता तिला दही साखर खाऊ घालते. तिला तिच्या आईची फार आठवण येत असते. तिची आई पण कधीही नवीन काही सुरुवात किंवा शुभारंभ करायला जात असेल तर मग दही साखर खाऊ घालायची. तिचे डोळे हलकेच पाणावतात, पण कोणाचंही लक्ष नसताना मोठ्या शिताफीनं ती डोळ्यातले अश्रू पुसते. सर्वांचा आशीर्वाद घेत मग ती ऑफिसला निघून जाते. नंतर मग कॅबमध्ये बसून पियू ऑफिसला पोहोचते. मोठ्या उंच इमारतीजवळ तिची कॅब थांबते. तिला माहीत होतं पाटलांचं ऑफिस मोठं आहे, पण एवढं मोठं असेल याची तिला कल्पना नव्हती. इमारत पाहून तर ती पाहतच राहते. नंतर मग ती आतमध्ये रिसेप्शनवरती जाऊन विशालनं दिलेलं ते लेटर दाखवते. रिसेप्शनिस्ट तिला खालून वर निहाळते, कारण ती पूर्ण ऑफिसमध्ये तिने फक्त अंगभर कपडे घातलेली एकच स्त्री असते. बाकी इतर सर्वजण जीन्स, शॉर्ट्स किंवा कट्स वगैरे घालून हिंडत असतात. नंतर मग रिसेप्शनवाली तिला विशालच्या केबिन कुठे आहे ते दाखवते. विशालची केबिन सर्वात वरच्या फ्लोअरवरती असते आणि तिथे फक्त त्याचा स्पेशल एक केबिन आणि त्याच्या PA साठी बसायला टेबल असतो आणि शौर्यसाठी एक केबिन. ती उभं राहून सर्व पाहत असते. नंतर मग हिंमत करून ती दारावरती नॉक करते. कम इन. नेहमीच्याच कडक आवाजामध्ये आणि फुल ॲटिट्यूडमध्ये विशाल बोलतो. So Mrs PA, welcome to hell. Piyu तर आपली बिचारी नजर खाली ठेवूनच तिथेच उभी असते. सो तुझा आजचं काम आहे आपल्या पूर्ण बिल्डिंगमध्ये जेवढे पण नवीन प्रोजेक्ट सुरू असतील किंवा सुरू होणार असतील त्याची इन्फॉर्मेशन कलेक्ट कर आणि हे मला आजच्या आज हवं आहे. Do you understand? Okay sir. थरथरत्या आवाजामध्ये ती बोलते आणि ती तिच्या कामाला लागते. बापरे, एवढं सर्व कधी करणार, कधी करणार? आणि आजच पूर्ण करायचे, नाहीतर हे खडूस माझ्यावरती अजून बरसतील. तेवढ्यात समोरनं शौर्य येताना तिला दिसतो. अरे हाय वहिनी. पियू तर आधी दचकूनच इकडे तिकडे पाहते. अरे वहिनी, मी तुम्हाला बोलतोय. मग कसं नुसं हसून ती त्याला स्माईल देते. Welcome to your office वहिनी. तुम्हाला काही मदत लागली तर तुमचा हँडसम देवर कधीही तुम्हाला तुमच्या मदतीला हजर राहणार आहे. मग पियू देखील त्याला एक गोड स्माईल देते आणि कामाला निघून जाते. सर्वात आधी ती अकाउंट सेक्शनमध्ये जाऊन तिथली इन्फॉर्मेशन कलेक्ट करते आणि नंतर नवीन प्रोजेक्टची इन्फॉर्मेशन घ्यायला सर्व एम्प्लॉई जिथे असतात तिथे जाते. तिथे तिला तिची कॉलेजची फ्रेंड भेटते. पियू कॉलेजमध्ये पण शांत असल्यानं ती खूप जास्त कोणासोबत बोलत नव्हती, त्यामुळे तिला खूप कमी बोलायची सवय होती. पण या मॅडमची गोष्टच काही वेगळी.
हे हाय पियू, ओळखलं मला? अरे मी तुझी बॅचमेट. आता तू टॉपर, तू मला ओळखत नसली तरी मी तुला चांगली ओळखते. पियू पण तिला ओळखत असते, पण कधी तिच्यासोबत बोलण्याचं काही कामच तिला पडत नाही. अरे पियू, तू लग्न केलं? पियूच्या गळ्यातलं ते मंगळसूत्र पाहून साक्षी म्हणाली. हो हो, ती अडखळत म्हणते. अरे यार, आपल्या क्लासमधल्या किती मुलांचं हार्ट ब्रेक होणार आहे हे माहीत पडल्यावर माहीत आहे तुला? नाटकी आवाजामध्ये साक्षी बोलते. त्यावर पियू फक्त थोडीशी हसते आणि मग नंतर दोघी एकमेकांचा नंबर एक्सचेंज करतात आणि साक्षीला काय काम आहे हे सांगून ती कामाला निघून जाते. तर मग मित्रांनो, आजचा हा भाग आपण इथेच थांबूयात. परंतु पियूची ऑफिसमधली एंट्री तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर हा आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.